या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
Play by USB drive.
रक्षाबंधनानिमित्त mega discount. Kaizen Honda घेऊन आले आहे खास ऑफर. प्रत्येक होंडा दुचाकी खरेदीवर मिळवा विशेष ऑफर्स. त्वरा करा, फक्त 10 ऑगस्ट पर्यंतच. ऍक्टिवा 110 आणि डिओ खरेदीवर मिळवा माता महालक्ष्मी देवीचे सिल्वर फ्रेम. ऍक्टिवा 125 खरेदीवर मिळवा स्मार्ट वॉच. शाईन 100 खरेदीवर मिळवा चक्क 3000 रुपये कॅश डिस्काउंट. हॉर्नेट 2.0, SP 160, CB 200X खरेदीवर मिळवा 7000 रुपयांपर्यंतचे कॅश डिस्काउंट. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004, 8380027129. पत्ता कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur.